लाईफ केअर हॉस्पिटलच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत हॉस्पिटलमध्ये मेडिसिन विभागामध्ये 50% सवलतीत आरोग्य सप्ताह शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर दिनांक 1 ते 7 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये आहे. सदर आरोग्य शिबिरामध्ये 7 दिवस एमडी मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टर सुधाकर हे रुग्णांची तपासणी व त्यांच्यावर उपचार करणार आहे. या आरोग्य सप्ताह शिबिरामध्ये मेडिसिन विभागाच्या ओपीडी, आयपीडी, आयसीयू, लॅब व एक्सरेच्या संपूर्ण बिलावर 50% सवलत असणार आहे. म्हणजे रुग्णांचे अर्धे बिल माफ होणार आहे. शिबिरामध्ये डेंग्यू, निमोनिया, टायफॉईड, दमा, कावीळ, पोटाचे विकार, sugar, blood pressure, heart attack उपचार, गोचीड ताप, मलेरिया, सर्पदंश, औषध विषबाधा, फुफ्फुसांचे विकार, अर्धांगवायू, तापातील झटके तसेच सर्व प्रकारच्या अत्यावश्यक चिकित्सांवरील अत्याधुनिक उपचार पद्धतींचा समावेश सवलतीत उपलब्ध असेल. हॉस्पिटलमध्ये 10 बेडचे सुसज्ज आयसीयू असून 40 बेड इतर रुग्णांसाठी आहेत. तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रियांसाठी डोळ्यांचा विभाग, ऑर्थोपेडिक विभाग, सर्जरी विभाग, लहान मुलांचा विभाग, कॅन्सर विभाग, मानसोपचार विभाग अशा विविध विभागातून रुग्णांवर उपचार केले जात आहेत, अशी माहिती हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर ज्ञानेश्वर शिवणकर यांनी दिली. यावेळी डॉक्टर विजय माने, डॉक्टर जहीर नदाफ, श्री प्रताप घाटगे इत्यादी संचालक उपस्थित होते. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.